वाहतूक कोंडीच्या कचाट्यातून सुटका करण्यासाठी वाहतूक पोलिसांनी ॲक्शन प्लॅन तयार केला आहे. यानुसार शहरासह ठाणे जिल्ह्यातील कोंडीचे सोळा हॉटस्पॉट शोधण्यात आले असून या भागात सकाळी सहा ते अकरा आणि सायंकाळी पाच ते दहा या वेळेत अवजड वाहनांना नो एंट्री करण्यात आली आहे. त्यामुळे ट्रॅफिकच्या चांगणदुत्याला ब्रेक लागणार असल्यानं नोकरी व्यवसायानिमित्त घराबाहेर पडणाऱ्यांची ट्रॅफिकच्या नाकाबंदीपासून सुटका होणार आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील बारा वाहतूक उपविभागात गर्दीच्या वेळेला मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. रेल्वेचा जीवघेणा प्रवास टाळण्यासाठी किंवा काही ठिकाणांहून प्रवासी सेवा उपलब्ध नसल्यानं अनेक चाकरमानी स्वतःच्या वाहनानं प्रवास करतात. मात्र या रस्त्यावरील खड्डे, संथगतीनं सुरू असलेली मेट्रोची आणि विकास कामं आणि वाहतूक कोंडी यामुळे चाकरमानी अक्षरशः मेटाकुटीला आलाय. त्यामुळे चाकरमान्यांना नेहमीचा लेट मार्कला सामोरं जावं लागतंय. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या मार्गदर्शनाखालची वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिसूचना जारी केल्या आहेत. आज सकाळपासून जिल्ह्यातील सोळा स्पॉटवर दहा चाकी ट्रकसह सर्व अवजड वाहनांना प्रवेश बंद करण्यात आलं असल्याची माहिती उपायुक्त शिरसाट यांनी दिली आहे.